नमस्कार, Yogini's Beautiful World या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून सहर्ष स्वागत आहे. घालीन लोटांगण या प्रार्थनेचे रहस्य तुम्हाला माहीत आहे का? ही जी पोस्ट आहे ती या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपणा सर्वांपर्यंत पोहोचवू इच्छिते. तर त्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघावा अशी माझी आपणा सर्वांना नम्र विनंती. घालीन लोटांगण या प्रार्थनेचे रहस्य तुम्हाला माहीत आहे का? हे अवश्य वाचा, हे अवश्य ऐका. कोणत्याही देवाच्या आरतीनंतर एका सुरात व धावत्या चालीत ही प्रार्थना म्हटली जाते. अतिशय श्रवणीय व नादमधुर असल्याने खूपच लोकप्रिय आहे. सर्वत्र म्हटली जाते व भक्त त्यात तल्लीन होऊन जातात. आज आपण या प्रार्थनेमधील वैशिष्ट्य पाहूया व त्याचा अर्थ समजावून घेऊया. ही प्रार्थना चार कडव्यांची आहे व पाचवे कडवं हा एक मंत्र आहे. वैशिष्ट्ये: एक, प्रार्थनेतील चारही कडव्यांचे रचयिता वेगवेगळे आहेत. दोन, ही चारही कडवी वेगवेगळ्या कालखंडात लिहिली गेली आहेत. तीन, पहिले कडवे मराठीत असून उरलेली कडवी संस्कृत भाषेत आहेत. चार, बऱ्याच जणांना असे वाटते की ही गणपतीची प्रार्थना आहे, पण ही सर्व देवांच्या आरतीनंतर म्हटली जाते. पाच, यातील एकही कडवे गणपतीला उद्देशून नाही. सहा, वेगवेगळ्या कवींची व वेगवेगळ्या कालखंडातील कडवी एकत्र करून ही प्रार्थना बनवली गेली आहे. आता आपण प्रत्येक कडवे अर्थासह पाहूया. घालीन लोटांगण वंदीन चरण, डोळ्यांनी पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंदे पूजिन, भावे ओवाळी ओवाळीन म्हणे नामा. वरील कडवे संत नामदेवांनी तेराव्या शतकात लिहिलेली एक सुंदर रचना आहे. अर्थ, विठ्ठलाला उद्देशून संत नामदेव म्हणतात, तुला मी लोटांगण घालीन व तुझ्या चरणांना वंदन करीन, माझ्या डोळ्यांनी तुझे रूप पाहीन. एवढेच नाही तर तुला मी प्रेमाने आलिंगन देऊन अत्यंत मनोभावे तुला ओवाळीन. दुसरं, त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बंधुश्च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देवदेव.
हे कडवे आद्य शंकराचार्यांनी गुरुस्तोत्रात लिहिलेले आहे. ते संस्कृतमध्ये आहे. हे आठव्या शतकात लिहिले गेले आहे. अर्थ, तूच माझी माता व पिता आहेस, तूच माझा बंधू आणि मित्र आहेस, तूच माझे ज्ञान आणि धन आहेस, तूच माझे सर्वस्व आहेस. तीन. कायेन वाचा मनसेंद्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृती स्वभावात करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणायेति समर्पयामि. हे कडवे श्रीमद भागवत पुराणातील आहे. ते व्यासांनी लिहिलेले आहे. अर्थ, श्रीकृष्णाला उद्देशून हे नारायणा, माझी काया व माझे बोलणे, माझे मन, माझी इंद्रिये, माझी बुद्धी, माझा स्वभाव आणि माझी प्रकृती यांनी जे काही कर्म मी करीत आहे ते सर्व मी तुला समर्पित करीत आहे. चौथं, अच्युतम केशवम रामनारायणम कृष्णदामोदरम वासुदेवम हरी श्रीधरम माधवम गोपिका वल्लभम जानकी नायकम रामचंद्रम भजे. वरील कडवे आदी शंकराचार्यांच्या अच्युताष्टकम मधील आहे. वरील कडवे आदी शंकराचार्यांच्या अच्युताष्टकम मधील आहे, म्हणजेच आठव्या शतकातील आहे. अर्थ, मी भजतो त्या अच्युताला, त्या केशवाला, त्या रामनारायणाला, त्या श्रीधराला, त्या माधवाला, त्या गोपिका वल्लभाला, त्या श्रीकृष्णाला आणि मी भजतो त्या जानकी नायक श्री रामचंद्राला. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हा सोळा अक्षरी मंत्र कलिसंतरणम या उपनिषदातील आहे. कलियुगाचा धर्म हे हरिनाम संकीर्तन आहे. याशिवाय कलियुगात कोणताच उपाय नाही. हा मंत्र श्रीरामकृष्णाला समर्पित आहे. अशी ही वेगवेगळ्या कवींची वेगवेगळ्या भाषेचे मिश्रण असलेली प्रार्थना अत्यंत श्रवणीय आहे. तिचे नाद माधुर्य व चाल अलौकिक आहे. रचना कोणाची असो, हे गाताना भक्त तल्लीन होतात.
व त्यांचा भाव देवापर्यंत पोहोचतो. आणि म्हणूनच देवांच्या आरत्या म्हणताना त्या समजून उमजून, त्याचा अर्थ समजून तालात अन सुरात मन तल्लीन होऊन म्हणावी. उगाचच वाटेल तसे ओरडून म्हणू नये. ती श्रवणीय असावी. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल आपणा सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, कारण की मी जेव्हा कोणता नवीन व्हिडिओ चॅनलवरती अपलोड करेन त्यावेळेस त्याचं नोटिफिकेशन सर्वप्रथम आपणापर्यंत पोहोचतील. पुन्हा एकदा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल आपणा सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.